खायला तयार. अध्यक्ष महोदय, माझा आरक्षण, मराठा आरक्षणाला विरोध नाही, ते वेगळं द्या. माझा विरोध झुंडशाहीला आहे, माझा विरोध या जाळपोळीला आहे. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये सुद्धा आता आम्हाला म्हणतात की तो छगन भुजबळने आरक्षण खाल्लं. छगन भुजबळ आरक्षण शिकला, छगन भुजबळ शिकला लहान गरीब असताना, पण बाळासाहेब देसाई यांनी जे ते आर्थिक जे काही दिलं होतं आम्हाला, हा, तर त्या जे पी असायची, जे पी त्यावेळेला त्यांचं सर्टिफिकेट आम्ही एक महिना जाऊन त्यांच्या मागून एक सर्टिफिकेट घ्यायचो, दिलं आणि मग मी शिकलो. नंतर आरक्षण वगैरे जे आहेत आम्ही कोणीच घेतलं नाही. तेव्हा सगळं आरक्षण एक एकट्यानेच खाल्लं, एकट्यानेच खाल्लं. अरे एकट्यानेच काय खाल्लं, मी माझ्या मुलांनी नाही, कोणीच नाही. प्रश्न असा आहे की या याच्यामध्ये तेरा